नमस्कार मंडळी, अमळनेरकरांसाठी खूप छान आनंदाची बातमी मी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे दिवाळी सुरू झाली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि दिवाळीमध्ये आपल्याला सगळ्यांना लहान मुलांना आवडणारी गोष्ट म्हणजे फटाके. आम्ही ना कालच या ठिकाणी गेलेलो होतो आणि इथून भरपूर सारे फटाके आम्ही आणले. दरवेळेला आम्ही जेवढे फटाके घेतो तेवढेच घेतले, पण दरवेळेला आम्हाला जितके पैसे लागतात त्याच्यापेक्षा ह्या वेळेला निम्मेच लागले. कारण आहे ना, इथं आहे ना डायरेक्ट अर्ध्या किमतीमध्ये आपल्याला फटाके मिळतात, म्हणजे खूप स्वस्तात मस्त फटाके आहेत. तुम्ही इथं जर म्हणजे तुम्हाला जर फटाके घ्यायचे असतील तर अवश्य या ठिकाणी भेट द्या. धुळे रोडला आहे, सेंट मेरी स्कूलच्या पुढे, आणि मोठं असं शॉप आहे हे स्पेशल फटाक्यांचं. आम्ही इथं गेलो, खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे फटाके आम्हाला पाहायला मिळाले, नवीन नवीन खूप छान छान. मुलं खूप खुश झाले. आता आम्ही मस्त फटाके फोडू. तुम्ही पण अवश्य इथं भेट द्या. मला खरंच मनापासून वाटलं की तुमच्यासोबत ही माहिती शेअर करावी म्हटलं, ज्यांना कुणाला माहिती नाही की स्वस्त फटाके कुठं मिळतात, म्हणून शेअर केली. Thank you.